उत्तम पाथरी जी आपली संघटना आहे, तर महाराष्ट्रभर आपण कुठं कुठं कार्यरत आहे, तर आपली संघटना कुठपर्यंत काम करत आहे, त्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
मी उत्तम खंडागळे, उत्तम पथारी हातगाडी विकास संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मुंबई हायकोर्टाचे विधितज्ञ ॲडव्होकेट विशालरावजी जानराव साहेब या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आहेत आणि या संघटनेचे ते मुख्य सल्लागार म्हणून आहेत. तर आमची जी उत्तम पथारी हातगाडी विकास संघटना आहे, ही संघटना अख्ख्या महाराष्ट्रभर आमचं कार्य चालू आहे. तर आम्ही सुरुवात हडपसर पुणे या ठिकाणाहून केलेली आहे, कारण का हडपसरला मी स्वतः राहतो आणि हडपसरला जी तळागाळातले जी पथारी व्यावसायिक लोक आहेत त्यांचे मला ज्वलंत प्रश्न नजरेच्या समोर आलेले आहेत, म्हणून ही पथारी हातगाडी विकास संघटनेची मी स्थापना केलेली आहे. तसं रितसर शासनाची मान्यता घेतलेली आहे.
आदिवासी जे पारधी समाजाचे आहे, शिक्षणाच्या संदर्भात आपण काय चर्चा करणार आहे?
हा पारधी समाज जो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना एक माणूस रूपाने त्यांना वागणूक दिली पाहिजे, हा बाबासाहेबाच्या घटनेतला कलम आहे. आणि बाबासाहेबांनी तळागाळातल्या सर्व लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना माणूस म्हणून वागविलं पाहिजे, हा मूळ हेतू बाबासाहेबाच्या घटनेतला आहे. आणि तसंच महाराष्ट्र शासन ही सर्व जाती धर्मासाठीचे ते पालक आहे, पण त्या पालक म्हणजे महाराष्ट्र शासनाने ही जी पारधी समाजाचे जी लोकं आहेत, हे पारधी समाजाचे डोंगरावर नदीच्या कडेला ही राहणारी पहिल्यापासूनची जात आहे. त्या जातीला पोलीस म्हणलं की ते घाबरतात, पण आताची लोकशाही आहे, लोकशाहीच्या माध्यमातून आपण माणूस म्हणून जगलं पाहिजे, वागलं पाहिजे. आणि जी पारधी समाजाचे जी विद्यार्थी आहेत ते शिक्षण घेऊन IAS अधिकारी झाले पाहिजेत, कलेक्टर झाले पाहिजेत, तहसीलदार झाले पाहिजेत आणि ते शिक्षण प्रवाहामध्ये आले पाहिजेत. ह्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रथम